द्राक्ष आणि बेदाणा महोत्सवामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत होईल. येत्या काळात जिल्ह्यात सर्वात मोठा द्राक्ष महोत्सव साजरा करूया, अशी ग्वाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी दिली. सांगलीतील कच्ची जैन भवनमध्ये कृषी विभाग, द्राक्ष संघ, कृषी निविष्ठा उत्पादक कंपन्या, बेदाणा व्यापारी असोसिएशन आणि बाजार समितीतर्फे महाशिवरात्री द्राक्ष दिनानिमित्तानं द्राक्ष आणि बेदाणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी कृषी उपसंचालिका प्रियंका भोसले, जिल्हा मृद सर्वेक्षण आणि मृद चाचणी अधिकारी धनाजी पाटील, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी स्वप्नील माने, द्राक्ष बागायतदार संघाचे विभागीय अध्यक्ष संजय बरगाले, विज्ञान समितीचे अध्यक्ष चंद्रकांत लांडगे यांच्यासह बेदाणा व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. विवेक कुंभार म्हणाले, शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ केली आहे. ग्राहकांना द्राक्षाचे महत्त्व सांगणे अपरिहार्य आहे. त्यासाठी द्राक्ष संघ, द्राक्ष उत्पादक शेतकरी यांनी पुढाकार घेतला पाहिजे. संजय बरगाले म्हणाले, या महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला असून दरवर्षी महाशिवरात्री द्राक्ष दिन दिनानिमित्त हा महोत्सव आयोजित केला जाणार आहे.
मी Chandrakant Kisan Landge, C R C chairman, Maharashtra राज्य द्राक्ष बागायतदार संघ, पुणे विभाग सांगली. आज आम्ही महाशिवरात्रीचा शुभ दिवस पाहून द्राक्ष महोत्सव सांगली येथे भरवत आहोत. मागची मागील तीन चार वर्षापासून द्राक्षाच्याबद्दल होणारे लोकां ग्राहकामध्ये गैरसमज ते दूर व्हावेत आणि एक चांगला द्राक्षाला व मार्केटमध्ये वाव मिळावा ह्यासाठी आम्ही द्राक्ष महोत्सव चालू वर्षी ही पहिल्याच वर्षी ब भरवत आहोत. या महोत्सवाला कलेक्टर साहेब उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. त्याचबरोबर ह्या वा ह्या द्राक्ष महोत्सवाला आजच्या दिवशी बऱ्याच सांग पूर्ण सांगली जिल्ह्यातून कमीत कमी तीस एक स्टॉल शेतकरी स्वतः शेतकरी उत्पादक स्टॉलधारक आहेत आणि कमीत कमी ते दहा ते बारा नवीन व्हा नवीन नवीन व्हरायटी आहेत. त्यात क्वीन बेरी आहे, त्याचबरोबर एस एस एन आहे, गोविंद सीडलेस आहे, त्याचबरोबर सुपर सोनाका आहे, त्याचबरोबर ए आर पाचशे सोळा आहे, सह्याद्री फार्मची पेटेंटेड व्हरायटी आरा पस्तीस आणि आरा छत्तीस ही सुद्धा व्हरायटी इथं आज ग्राहकांना पाहायला, टेस्ट करायला आणि खरेदी करायला सुद्धा वाव आहे. त्याचबरोबर ब्लॅक व्हरायटीमध्ये सुद्धा किंग बेरी आहे, त्याचबरोबर क्वीन बेरीसुद्धा पाहायला खायला आहे, त्याचबरोबर ज्योती सीडलेस आहे. आणि हे करण्याचा उद्देश हाच की द्राक्ष बागायतदार हा डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचावा आणि त्याचा फायदा दोघांनाही व्हावा, ग्राहकालाही व्हावा आणि शेतकऱ्यालाही व्हावा, हा एक उद्देश ठेवून हा आम्ही द्राक्ष महोत्सव भरवत आहोत. त्यासाठी लोकांचा ग्राहकांचा प्रतिसादही छान लाभलेला आहे आणि शेतकऱ्यांचाही प्रतिसाद चांगला लाग लागले. आम आम आम्ही पुढल्या वर्षी खूप मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट शहरातसुद्धा हा भरवण्याचा प्रयत्न करू.